तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दौंड तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचे आयोजन कुरकुंभमधील श्री फिरंगाई माता माध्यमिक विद्यालयात संपन्न होते. दौंड तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थी वयोगटातील जवळपास 70 संघांनी या खो खो स्पर्धेत हजेरी लावली. ही स्पर्धा 3 सप्टेंबर ते 5 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. दौंडचे प्रांताधिकारी रेवणनाथ लबडे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले.
त्यांनी या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना किट उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल जयश्रीताई भागवत यांचंही या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सतत या ठिकाणी गावकरी पद राहुल चितोळे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्यायच्या. त्यांनी आपणा सर्वांना केळी दिलेल्या आहेत, अल्पोपहार दिलेला आहे. या अल्पोपहाराबद्दल राहुल चितोळे यांचं.
प्रतिनिधी परशुराम निखळे. तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.